बेटा, तू का ऐकून घेत नाहीस? कोयल खूप चांगली मुलगी आहे. तू तिच्यासोबत नक्कीच आनंदी राहशील. एकदा तरी आईचं ऐक ना विवान. आई, मी आधीच सांगितलं आहे मला त्या अनपढ बहनजीशी लग्न करायचं नाही. आणि मी कितीदा सांगितलं हे? आणि मुली नाही आहेत का माझ्या ग्रुपमध्ये? टीना, आयरा, आलिया, तुम्ही त्यांच्यापैकी कोणाशी नाही का लावून देत माझं लग्न? तेवढ्यात लेखाजींचा चेहरा रागाने लाल झाला होता. ती म्हणाली, आम्ही आधीही सांगितलं आहे तुला, आमच्यासमोर त्या मुलींचा विषय काढू नकोस. त्या मुली रॉयल फॅमिलीच्या सून होण्यालायक नाहीत. पण आई, तुम्ही समजून घ्या ना, मी विवान रॉयल, मी अशी कुठल्याही मुलीसोबत तिचा जिचा मी चेहरा पण पाहिलेला नाही तिच्याशी लग्न करू शकत नाही. प्लीज I, माझं ऐका. शेवटी तुम्ही आई आहात ना? मग तुमचा मुलगा इतक्या वर्षांनंतर परदेशातून परत आलाय आणि तुम्ही त्याचे हालचाल विचारायच्या ऐवजी लग्नाची गोष्ट काढताय. This is not fair Vivaan. आम्ही त्या मुलीच्या घरी आधीच लग्नाची बोलणी केली आहे, म्हणून वेळ वाया घालवू नकोस. तुला हो म्हणावंच लागेल. यापुढे एक शब्दही नको. पण आई, मी नाही सांगितलं होतं ना कोणाशी बोलणी करायला? तुम्हीच विचार करा, मी कसं कोणाशीही लग्न करू शकतो? ही तर समजून घेण्यासारखी गोष्ट आहे ना? अँड ग्रो अप आई. आपण कोणत्या सोसायटीत राहतो you know ना, इथे लग्न पसंतीने होतं. पण विवान, तुझी पसंती सध्या तरी कोणावरही नाही आणि टीनाला आम्ही कधीच या घरात सून म्हणून स्वीकारणार नाही. आणि राहिला प्रश्न सोसायटीचा, तर मुलगा श्रीमंत घराण्याचा आहे म्हणून याचा अर्थ असा नाही की तो मुलींमध्ये फिरेल आणि आईवडिलांचं काही ऐकणार नाही. आणि तुझं लग्न कोयलशीच होणार, हा माझा शेवटचा निर्णय आहे. पण आई, समजून घ्या ना प्लीज I. Vivaan, आम्ही त्या मुलीच्या घरी बोलून आलो आहोत आणि पुढच्या आठवड्यात तुझं लग्न आहे, म्हणून वेळ वाया घालवू नकोस. जा आणि तयारीला लाग. मी हे लग्न करणार नाही, विवान ओरडला. आई, हा हट्टीपणा आहे. शेवटी टीनात काय वाईट आहे? काहीही वाईट नाही, पण आम्ही आमच्या सुनेची निवड केली आहे, म्हणून मला तुझं काही ऐकायचं नाही. ओके? मग मीही हे लग्न करणार नाही. जर तुम्ही माझी आई असाल तर मीही तुमचा तोच हट्टी मुलगा आहे ज्याने आजवर सगळं काही स्वतःच्या आवडीने केलं आहे आणि हे लग्नही मी माझ्या आवडीनेच करणार. यात कुणी काही करू शकत नाही. I said what I said. तुम्ही आजवर माझा एकही हट्ट अपूर्ण ठेवलेला नाही आणि आज तुम्ही मला एखाद्या अनोळखी मुलीशी लग्न करायला सांगताय. विवान, ती मुलगी ना अनपढ आहे ना वाईट, ती एक इंजिनियर आहे. आणि मला तू असं वागशील असं वाटलं नव्हतं. सारखी एकच गोष्ट, कशी मुलगी, काय मुलगी. तू आज जे काही आहेस तुझ्या संस्कारांमुळे आहेस आणि ती मुलगी तुझी होणारी बायको आहे, म्हणून तिच्याबद्दल काही बोलू नकोस.
Are you serious mom? तुम्ही त्या मुलीला, जिला इथे यायला सुद्धा वेळ आहे, तिला आधीच माझी बायको ठरवून टाकलं? I mean really? ही माझी आई असूच शकत नाही जी आपल्या मुलाचं मत न विचारता त्याचं लग्न ठरवते. तू जी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी जीव द्यायला तयार असायचीस. बाळा, ती मुलगी खूप गोड आहे, निरागस आहे, चंद्रासारखा चेहरा आहे तिचा. तू तिला अजून पाहिलं नाहीस म्हणून असं बोलतोस. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे तिचं हृदय अगदी सोन्यासारखं आहे, अगदी हिऱ्यासारखे चमकणारं. तुझ्यासाठी मी एकदम परफेक्ट मुलगी शोधली आहे. आई, मला तिच्या चेहऱ्याशी किंवा तिच्या हृदयाशी काही घेणं देणं नाही आहे. मी तिच्यावर प्रेम करत नाही. विवान मोठ्याने ओरडला. आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे. दोन आयुष्य बर्बाद होतील. मी तिला कधीच सुखी ठेवू शकणार नाही, कधीच नाही. विवान बोलत असताना लेखाजी त्याच्याकडे शांतपणे बघत राहिल्या. तुझ्या पसंतीमुळे या घरात प्रत्येकाचं आयुष्य अडचणीत आलं आहे. टीना योग्य नाही या घरासाठी. तिला घर संसाराचा अर्थ समजत नाही, म्हणूनच मी तिला या घराची सून बनवणार नाही. विषय इथेच संपला. पण आई, विवान गेट आउट आत्ताच. हे बोलून लेखाजीने तोंड दुसरीकडे वळवलं आणि बसल्या. विवान निघण्यासाठी उभा राहिला. मग तुम्ही त्या मुलीला ही शिक्षा द्याल का, माझ्यासारख्या माणसाशी लग्न लावून? ती अजून आलीही नाहीये, पण मला ती आधीच नको वाटते. मला तिरस्कार आहे तिचा, जिने यायच्या आधीच माझ्या आईला आपल्या वश करण्यात यश मिळवलं. आली की काय गुल खिलवणार ती? पण मी बदला घेईन तिच्याकडून. हे विचार त्याच्या मनात चालू होते. आणि जाताना लक्षात ठेव, तुझं लग्न कोयलशीच होणार. जर तू या लग्नाला नकार दिलास तर आम्ही मेलो समज. आई प्लीज, तुम्ही असं कसं करू शकता? मी तुमचा मुलगा आहे, तुमचा Vivaan. Please get out Vivaan, आमचा निर्णय अंतिम आहे. हे ऐकून विवान रागाने बाहेर गेला. बाहेर जाताना तो स्वतःशीच बोलला, मला तुझा तिरस्कार आहे, खूप जास्त. तू कोण आहेस माहीत नाही, पण येण्याआधीच माझ्या आईवर जादू केलास. माझी टीना माझ्यापासून हिरावून घेतलीस. तू कधीही या नात्यात सुखी राहणार नाहीस. एका पतीचं प्रेम मिळवण्यासाठी तडफडशील, जे तुला कधीच मिळणार नाही. हीच तुझी शिक्षा असेल. विवान प्रचंड रागात होता. तो एक असा अकडलेला गर्विष्ठ मुलगा होता जो काहीही एकदा डोळ्यांनी पाहिलं की ते त्याचंच व्हायचं. लहानपणापासून त्याला जे हवं होतं ते त्याने मिळवलं. टीनाला तो खूपच पसंत करत होता, पण लेखाजीला आपल्या घरासाठी एक चांगली सून हवी होती आणि ही गोष्ट विवानला सहन होत नव्हती. आता लेखाजीने जो निर्णय घेतला होता त्याचा शेवटी काय परिणाम होणार?
विवान रागाने पटकन पायऱ्या उतरून खाली आला. तेव्हाच ईशा त्याला छेडत म्हणाली, अरे भाऊ, कुठे चालला तितक्या घाईत? आज तुमचे ते शैतान दोस्त आणि माझ्या तीन फुलपाखरांसारख्या वहिनी, उप्स सॉरी, तुमच्या त्या तीन मैत्रिणी नाही आल्या वाटतं तुमच्यासोबत. हे म्हणत ईशा खळखळून हसू लागली. विवानचे सगळे मित्र जवळपासच राहत होते. सगळे एकत्रच असायचे. विवान, ईशा आणि राघव हे तिघं भाऊ बहीण एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि लेखाजी संपूर्ण कुटुंब व्यवस्थित सांभाळत होत्या. Just shut up Isha, Vivaan रागाने म्हणाला, ज्यामुळे ईशा थोडी घाबरली, पण तिला वाटलं तो मस्करी करत आहे म्हणून तिने पुन्हा त्याला चिडायला सुरुवात केली. पण यावेळी विवान चिडून म्हणाला, I said just shut up Isha and don't behave like a child. बाळासारखं वागणं थांबव. विवान इतक्या जोरात ओरडला की ईशा हादरली. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच तिच्या जीवापेक्षा प्रिय भावाने तिच्यावर असं ओरडलं होतं. मागून लेखाजी हे सगळं ऐकत होत्या. त्या रागाने पुढे आल्या आणि म्हणाल्या, हे काय वागणं आहे विवान? ईशाशी बोलायचं हे तुझं भानगडीतलं वागणं आहे का? तुला तुझे संस्कार विसरलेत का? आपल्या घरात कधी मुलींवर उंच आवाजात बोललं जात नाही आणि तू हे सगळं तुझ्या बहिणीशी करतोयस? लेखाजी खूपच कठोर शब्दात बोलत होत्या, पण विवान त्यांचं बोलणं दुर्लक्षित करत आपल्या खोलीत निघून गेला. त्याला कोणाशीच बोलायचं नव्हतं. तो फक्त एक नजर ईशाकडे टाकतो आणि रागाने निघून जातो. ईशा डोळ्यात पाणी घेऊन लेखाजींकडे बघून म्हणाली, आई, भावाला काय झालंय? भाऊने कधी असं माझ्याशी वागलं नव्हतं, आज असं का वागले? आणि तो खूप टेन्शनमध्ये वाटत होता. Is everything fine mummy? Lekhaji रागाने म्हणाल्या, तुझ्या भावाचं डोकं फिरलं आहे ईशा. पुढच्या महिन्यात त्याचं लग्न आहे. सगळं नीट होईल. जेव्हा एका पत्नीची जबाबदारी येईल ना, तेव्हा समजेल त्याला. बाहेर जाऊन जाऊन त्याचं वागणं बदललंय. आपल्या संस्कृतीचे मूल्य विसरलं आहे. पत्नी कशी असावी, सून कशी असावी हे सगळं विसरलाय तो. पण मी त्याची आई आहे. जर त्याने हट्ट दाखवला तर मीही कमी नाही. What मॉम, काय म्हणालात तुम्ही? पुन्हा सांगा प्लीज. ईशा किंचाळली. तुझ्या भावाचं पुढच्या महिन्यात लग्न आहे ईशा, जा तयारी कर. माझं ए टी एम कार्ड घे आणि घरातल्या प्रत्येक नोकरासाठी शॉपिंग कर. तुझी शॉपिंग मी तुझ्यासोबत करेन आणि मला सगळं परफेक्ट हवं आहे. माझ्या मोठ्या मुलाचं लग्न आहे, एक गोष्टसुद्धा राहायला नको. कुणाचं स्वप्न, कुणी काही इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण होईल. हे बोलून लेखाजी ईशाचे उत्तर न ऐकता तिथून निघून गेल्या. ईशा खाली बसली. तिच्या चेहऱ्यावर शॉक स्पष्ट दिसत होता. मी स्वप्न बघते का? आई बरोबर आहेत ना? भावाचं लग्न आणि असं अचानक? ना ती मुलगी माहीत ना तिचं कुटुंब, असं कसं? नाही नाही, म्हणूनच भाऊ आज असं विचित्र वागले माझ्याशी. नो मॉम, हे तुम्ही चूक करताय. भाऊ कधीही त्या मुलीवर प्रेम करू शकणार नाहीत, कधीही नाही. जो भाऊ प्रत्येक गोष्टीत एवढा चुजी आहे तो कसा काय कोणत्याही मुलीशी लग्न करेल?
तीही अशी कुणी जी त्याच्या पसंतीची नाही. ईशाचं डोकंच बंद झालं होतं. तिला तिचा भाऊ चांगलाच माहीत होता. त्याच्या आवडीनिवडी, स्वभाव तिला पक्कं ठाऊक होतं की हे सगळं काहीतरी खूप मोठं चुकीचं होणार आहे. तेवढ्यात मागून खूप मोठा टेडी बेअर आणि चॉकलेट बॉक्ससह अनेक शॉपिंग बॅग्स नोकरांच्या हातात पाहून ईशा आश्चर्यचकित झाली. ईशा गोंधळून विचारते, हे सगळं कोणासाठी आहे? मॅडम, हे तुमच्यासाठी आहे, असं म्हणत ते सगळे निघून गेले. तेवढ्यात विवान आपल्या रूममधून बाहेर येतो आणि ईशाला अचानक सरप्राईज करतो. I am really sorry माझी जान. माझा हेतू तुला दुखावण्याचा नव्हता, फक्त थोडं मन अस्थिर होतं. खरंच सॉरी, माझ्यामुळे तू हर्ट झालीस. ईशा सगळ्यात लहान असल्यामुळे घरातली लाडकी होती. विवान पुन्हा म्हणाला, प्लीज ईशा, आपल्या भावाला माफ कर ना, प्लीज. ईशा लगेच विवानला मिठी मारते आणि म्हणते, नाही भाऊ, मला माहिती आहे तुम्ही का डिस्टर्ब आहात आणि प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची बहीण तुमच्यासोबत आहे. विवानने ईशाकडे प्रेमाने पाहिलं आणि तिच्या डोक्यावर हात फिरवून निघून गेला. जसा तो पुढे चालत गेला त्याचा राग त्याच्या मुठीतून दिसत होता. तू जी गुणी आहेस लक्षात ठेव, मी हे लग्न आईच्या दबावामुळे करीन, पण तू माझ्यासोबत कधीच आनंदी राहणार नाहीस. तू कधीच सुखी होणार नाहीस. तू पश्चाताप करशील हे लग्न करून, कारण तुझ्यामुळे मी माझ्या बहिणीला रडवलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत विवान आपल्या गाडीमध्ये बसून वेगात निघून गेला. दुसरीकडे ईशाही विवानचं दुःख भरलेला चेहरा पाहून रागाने भरून येते. शेवटी ती त्याची बहीण होती. भावाचं दुःख ती खोलवर समजू शकत होती. ईशा रागाने म्हणाली, मलाही तुझ्यावर तितकीच घृणा आहे. तू जी कोणी असशील, तू माझा भाऊ आणि आईमध्ये दुरावा निर्माण केलास, त्यांच्या नात्यातलं प्रेम हिसकावून नेलंस आणि सगळ्यात मोठं, आज तुझ्यामुळे माझ्या भावाने मला ओरडलं. जो भाऊ माझ्यासाठी जीव द्यायला तयार असतो त्याने माझ्यावर आवाज चढवला. ईशाच्या डोळ्यात रागाने आग पेटली होती. ती रागाने म्हणाली, I hate you, आणि ती टेडी बेअर जोरात फेकून देते. ही पहिलीच वेळ होती जेव्हा विवानने ईशाशी अशा प्रकारे बोललं होतं. जेव्हापासून विवान अमेरिकेतून आला होता तेव्हापासून लेखाजींना त्याच्या लग्नाची घाई लागली होती, कारण त्या मुलीमध्ये त्यांना पहिल्याच नजरेत काहीतरी खास वाटलं होतं. त्या कोयलसारख्या मासूम मुलीला आपल्या घराची सून बनवू इच्छित होत्या. अशाच मुलीची त्यांनी आपल्या विवानसाठी कल्पना केली होती, जी या दुनियेच्या फसवणुकीपासून दूर, निरागस आणि प्रेमळ असावी. कोयलमध्ये त्या सगळ्या गुणांचं प्रतिबिंब त्यांना दिसलं होतं, पण विवान मात्र मनापासून दुसऱ्याच कुणावर प्रेम करत होता, टीनावर. त्याला फक्त टीना हवी होती, कोयल नव्हे. घरात लग्नाची तयारी सुरू झाली होती आणि आजपर्यंत त्या मुलीला, कोयलला कुणीही पाहिलं नव्हतं. लेखाताई मात्र सगळं बघून परत आल्या होत्या. त्यांनी तर इतकंही सांगितलं होतं, मी माझ्या सुनबाईंना बघून आले, आता बाकी कोणाला पाहायची गरज नाही. ती जेव्हा इथे येईल तेव्हाच भेटा सगळे तिला. आणि खरं सांगायचं तर कुणी फारसा आग्रहही केला नव्हता तिला पाहायचा, कारण ही कोणाच्याही पसंतीची लग्न नव्हते. राघव मात्र या सगळ्यात खुश होता, पण आईच्या सांगण्यावरून त्यानेही वहिनीला म्हणजेच कोयलला बघण्याची गोष्ट मनातच ठेवली होती. विवानचे वडील देशाबाहेर होते, त्यामुळे ते लग्नात सहभागी होणार नव्हते आणि विवान तर आता घरात सुद्धा फार कमी राहायचा. लेखाताई रोज बाजारातून भरपूर खरेदी करून यायच्या आणि सोबत ईशालाही नेत असत. ईशा मात्र जबरदस्तीने त्यांच्यासोबत जायची आणि मन मारून शॉपिंग करून परत यायची. घरात सगळे खूप आनंदात होते, फक्त ईशा आणि विवान सोडून, कारण सगळ्यांना लेखाताईंच्या निवडीवर पूर्ण विश्वास होता, अगदी ईशालाही. पण ईशा आपल्या भावाचं दुःख समजू शकत होती आणि दुसरं म्हणजे ईशा विवानच्या खूप जवळची होती. घरात एकटी तीच होती जी रागात सुद्धा विवानशी बोलू शकायची, बाकी कोणी नाही. लेखाताई रोज नव्या नव्या डिझायनर कपडे आणायच्या आणि सगळ्यांना दाखवून म्हणायच्या, पहा माझ्या सुनबाईंनी हे घातलं तर एकदम चंद्राचा तुकडाच वाटेल. त्यांचं हे बोलणं ऐकून सगळेच विचार करत असत, अशी कोण परी येणार आहे जी लेखाताईंच्या तोंडून सतत तिची तारीफच ऐकू येते. एक दिवस लेखाताईंनी ईशाला म्हणाल्या, तुला माहिती आहे ईशा, ती अशी आहे जणू देवाने स्वतः हाताने घडवलेली असेल. परीपेक्षाही सुंदर आहे ती. बघ, या घरात उजाळा करून टाकेल ती. ईशाला आता या गोष्टी खटकायला लागल्या होत्या. तिच्या वागण्यात विवानसारखा ॲटिट्यूड यायला लागला होता, कारण विवान घरात दिसला की तिचा रागच यायचा. एक दिवस ईशाने रागाच्या भरात आपल्या आईला थेट सांगून टाकलं, आई खूप झाला आता, किती स्वार्थी वागताय तुम्ही. तुम्ही अशी कधीच नव्हतात. त्या मुलीने असा काय जादू केलाय? तुम्हाला तुमचा मुलगाच दिसत नाहीये. तुम्ही तर विवान भाऊंच्या एका शब्दासाठी आपलं प्राण देण्यासाठी तयार असायच्या, आणि आज त्यांनी इतकं सगळं बोलूनही तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? भाऊ घरी येत नाहीत, कुणाशी बोलत नाहीत आणि तुम्ही मात्र सुनबाईचे गुणगान करताय. ईशाचा आज राग फुटला होता. लेखाताईंनी रागाने ईशाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, तुझ्यापेक्षा जास्त जग पाहिलंय मी आणि समजतं मला सगळं. मलाही दिसतं त्याचं नेचर, समजते मी, पण मी त्याची आई आहे. त्याचं चांगलं वाईट मला माहीत आहे. आज सगळ्यांना माझा निर्णय चुकीचा वाटतोय, पण एक दिवस असा येईल जेव्हा तू स्वतः मला म्हणशील की आई तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला. तुझा भाऊसुद्धा तेच म्हणेल. आई वडील आपल्या मुलांचं बरं वाईट ओळखतात. मला शिकवू नको ईशा, मी तुझी आई आहे. आणखी एक गोष्ट, लग्नात यायचं असेल तर ये, नाहीतर येऊ नकोस. मी माझ्या सुनबाईला एकटीने आणीन. असं म्हणत लेखाताई तिथून निघून गेल्या आणि ईशा फक्त शांतपणे त्यांच्याकडे पाहत राहिली. पुढच्या दिवशी लेखाताई पुन्हा भरपूर शॉपिंग बॅग्स घेऊन आल्या होत्या. आज कोयलचा लग्नाचा लेहंगा आला होता, जो खूप महागडा होता आणि तो पाहणारा पुन्हा पुन्हा बघतच राहिला. तो लाल रंगाचा लेहंगा होता, ज्यावर बारीक धाग्यांची जरीचं काम होते, भारी मिरर वर्क, हेवी दुपट्टा आणि महागड्या दागिन्यांसह. कोयलचे सगळे लग्नाचे कपडे आले होते आणि विवानची शॉपिंगही मोठ्या फेमस डिझायनरकडून झाली होती. विवानचे कपडे त्याचे पर्सनल असिस्टंटने ठरवले होते, कारण विवानला काही इंटरेस्ट नव्हता, म्हणून लेखाजींनी खास विवानच्या असिस्टंटला सांगितले होते. ईशा जेव्हा बाहेर आली, लेहंगा पाहून तिने म्हटलं, वाव मॉम, इतका छान ड्रेस. हो ईशा, पहा माझी कोयल यामध्ये कोणत्याही परीपेक्षा कमी नाही दिसणार. कोयलचं नाव ऐकूनच ईशाच्या अंगात संताप आला. माहिती नाही त्या जादूगरणीने आईवर काय जादू केली आहे. मॉमच्या तोंडावर तिचं नावच कायम असतं, असं म्हणत ईशा रागात परत मागे फिरली आणि लेखाजींनी तिला कधीही थांबवले नाही. ईशा आपल्या रूममध्ये गेली होती. वेळ जाऊ लागला आणि आता लग्नाला दोन दिवस होते. रॉयल मेन्शनला नववधूप्रमाणे सजवण्यात आलं होतं. रॉयल मेन्शन स्वतःच आपल्या शान शौकतीने बोलत होता. संपूर्ण मेन्शन लाल आणि पांढऱ्या गुलाबांनी सजवले गेले होते. रंगबिरंगी लाईट्स लावल्या गेल्या होत्या. घराच्या आतली सजावट ओल्ड राजस्थानी थीमवर होती. लग्न घरातच ठेवण्यात आलं होतं, कारण लेखाजींची इच्छा होती की विवानचं लग्न घरातच होईल. विवान रॉयल आणि रॉयल फॅमिली इंडियामध्ये एक प्रसिद्ध नाव होतं. आत्तापर्यंत मीडियाला त्यांच्या लग्नाची माहिती मिळाली नव्हती, पण सर्व मीडियाचे लक्ष विवानच्या घरासमोर जमले होते. सोशल मीडियावर अंदाज लावले जात होते कोणत्या डेटला लग्न होईल आणि ज्या वेळेस बाहेरून घर सजवले गेले होते त्यानंतर तर मीडियाचे लक्ष आणखी जास्त वाढले होते. विवानच्या मागोमाग अनेक लोक होते जे त्याची एक फोटोग्राफ घेण्यासाठी तयार होते. लेखाजींनी घरातल्या नोकरांना समजावून सांगितलं होतं, एकही गोष्ट बाहेर जाऊ नये. घरातला कोणताही नोकर काही बोलत नव्हता. पण ज्या वेळेस घराची सजावट झाली तेव्हा सगळ्या लोकांना समजलं की नक्कीच लग्न होणार आहे, म्हणूनच लोकांची गर्दी जमली होती. ईशाने जाणून बुजून कॉलेजला जाणं बंद केलं होतं, कारण दरवेळेस एकच प्रश्न सर्व विचारत होते, विवान रॉयलचं लग्न होणार आहे का? आणि होणार असेल तर कोणाशी? फायनली तो दिवस आला जेव्हा विवानची वरात जाणार होती. आज विवानचं लग्न होतं आणि घरातली रौनक वेगळीच होती. सर्वजण आपापल्या कामात गुंतले होते. ईशाला जरी कोयलपासून विनाकारण द्वेष झाला होता तरी विवान तिचा भाऊ होता आणि ती तिच्या भावाच्या लग्नात सर्व इच्छापूर्ती करू इच्छित होती, म्हणूनच ती सजून तयार झाली होती. ईशाने पिंक कॉन्ट्रास्टचा लेहंगा घातला होता, ज्यावर गोल्डन मिरर वर्क होतं. त्यासोबत हेवी दुपट्टा आणि मोठ्या झुमक्यांचा वापर केला गेला होता. केसांचा हलका जुळा करून त्यात फुलं लावली होती. गळ्यात कुंदन सेट आणि माथ्यावर टीका असं ईशा फारच सुंदर दिसत होती. तर राघव ही शेरवानीमध्ये कमी नाही दिसत होता. तोही आपल्या भावाच्या लग्नाच्या आनंदात ढोलावर नाचत होता. लेखाजींनी बनारसी साडी नेसली होती आणि ती एका रॉयल प्रिन्सेससारखी दिसत होती. सर्व रौनक घरात होती, कारण मीडियाला अजून लग्नाची माहिती नव्हती. लेखाजींनी तयार होऊन विवानच्या खोलीत प्रवेश केला आणि तिने विवानला पाहिलं. त्यांच्या नजरा थांबल्या. ती कुठेतरी हरवली होती. विवानने क्रीम आणि पांढऱ्या रंगाची शेरवानी घातली होती आणि डोक्यावर पगडी घातली होती. विवान एक दूर देशातून आलेला शहजादा दिसत होता, जो कुणी एक नजर पाहिल तो हरवून जाईल. लेखाजी विवानची नजर उतारू लागले. लेखाजींनी सौम्य शब्दात सांगितलं, मला माहीत आहे विवान, तू हे लग्न मजबुरीत केलं आहे, पण माझ्या मुला, तू तिच्यासोबत खुश राहशील. तुझी आई कधीच चुकीचा निर्णय घेत नाही. बाळा, एक संधी दे या नात्याला.
तुझे बाबा बाहेर आहेत, त्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावर आहे. बाहेर मीडियानेही वेगळ्या पद्धतीने त्रास दिला आहे. विवानने रागात उत्तर दिलं, आई कृपया आता ह्या नाटकाचा भाग बनवू नका. मी हे लग्न फक्त तुमच्या कारणासाठी करत आहे, म्हणून कृपया थांबा. मला त्या अनोळखी मुलीचं प्रेम नको. विवानच्या वागण्यानुसार आपण दोघं देखील आपापल्या गोष्टी ऐकत आहोत. ह्याचा अर्थ असा नाही की तू आमच्या सुनेला काहीही सांगू शकतोस. अद्याप लेखाजी काही बोलणार होत्या, पण राघवला पाहून शांत झाल्या. राघवाला आणि विवानला गळ्यात घेतलं. ओहो, माझा भाऊ तर आज खूप छान दिसतो आहे. राघवच्या शब्दावर विवान फक्त हसला. तोपर्यंत ईशा पण आली. अरे, फॅमिली मुमेंट माझ्याशिवाय? ओहो, ही मिरची राहिली होती. ईशा राघवला तिखट दृष्टीने पाहते. लेखाजींनी दोघांना चिडवून शांत केलं. चला मुलांनो, मुलीच्या घरचे थांबले असतील. लेखाजींच्या सांगण्यावरून ईशा आणि राघव बाहेर गेले. लेखाजींनी जाऊन विवानच्या हातावर हात ठेवला आणि प्रेमाने म्हणाल्या, माझ्या शब्दावर विचार कर बाळा. वरात तयार होती, पण मीडियाच्या आणि पब्लिकच्या कारणामुळे गाड्या वेगवेगळ्या मार्गाने गेल्या होत्या, कारण मीडियाची गर्दी मुख्य गेटवर होती. कुणालाही विवानच्या लग्नाबद्दल काही माहिती नव्हती. तरीही खूप फोटोग्राफर इथे इकडे चढून फोटो घेत होते. जसेच ते लोक कोयलच्या घराजवळ पोहोचले, ईशाच्या नजरा कोयलला शोधत होत्या. ती पाहू इच्छित होती की जिची इतकी स्तुती केली आहे ती कोण आहे. जेव्हा ईशाने कोयलला नववधू बनून स्टेजवर बसलेलं पाहिलं तेव्हा ईशाला खूप मोठा धक्का बसला, कारण खरंच तिच्या आईच्या बोलण्यापेक्षा जास्त सुंदर होती कोयल. आणि लाल लेहंगा असा वाटत होता जणू तो फक्त तिच्यासाठीच तयार करण्यात आला असावा. तिच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांमध्ये काजळ, माथ्यावर टीका, नाकात नथ, कानात झुमके, साईड झुमर आणि प्रत्येक गोष्ट कोयलवर चांगलीच शोभत होती. विवान जेव्हा तिच्या बाजूला जाऊन बसला तेव्हा असं वाटत होतं की इथे फक्त त्याच्या असण्याचीच कमी होती. त्या दोघांचं जुळणं चंद्र आणि सूर्याच्या जोडीसारखं दिसत होतं. लग्नात आलेल्या काही लोकांच्या तोंडावर तिच्या स्तुतीची चर्चा होती, तर काही जण ईर्ष्येत होते, काही आनंदी होते, तर काहींच्या हृदयात कळवट होती. जेव्हा जेवण सुरू झालं तेव्हा लेखाजींच्या मैत्रिणीला स्नेहाजींनी विचारलं, काय लेखाजी, मान्य आहे की मुलगी सुंदर आहे, शिक्षित आहे, पण एकदा पाहून तरी बघितलं असतं. तुमच्या स्टँडर्डशी अजिबात जुळत नाही. पण लेखाजींनी आरामात उत्तर दिलं, देवाने दिलेलं आमच्याकडे सर्व काही आहे आणि राहिला स्टँडर्डचा प्रश्न, तर आम्हाला सून हवी आहे. कोणतीही वस्तू नाही ज्या आमच्या स्टँडर्डशी जुळवलेली असेल आणि आम्ही खूप आनंदित आहोत. आम्हाला चंद्राचा तुकडा मिळाला आहे आणि तुम्ही तिच्या सुंदरतेचा विचार केला आहे, पण जेव्हा तुम्ही तिच्या स्वभावाकडे पाहाल तेव्हा कदाचित तुमचं भाष्य बदलेल. असं म्हणून लेखाजी तिथे थांबल्या नाहीत. मुलीचं घर मध्यमवर्गीय असलं तरी त्यांचं खूप छान नियोजन केलं होतं. राघव तर खूप खुश होता, पण ईशाला थोडं लाज वाटत होती तिच्या सांगितलेल्या गोष्टीवर. त्याच वेळी विवानने एक नजर कोयलकडे देखील वळवली नाही आणि जसं बसले होते तसंच बसले राहिले.
कोयलच्या आईवडिलांनी सर्व गोष्टींचं योग्यरित्या लक्ष ठेवलं होतं. सर्व विधी संपल्या होत्या आणि आता विदाईची वेळ आली होती. कोयलच्या आईवडिलांना खूप रडू येत होते. तेव्हा लेखाजींनी तिला आश्वासन दिलं की त्या कोयलला मुलीपेक्षा जास्त प्रेम देतील. कोयलची आई विवानकडे गेली आणि कोयलचा हात विवानच्या हातामध्ये देऊन म्हणाली, बाळा, आमची मुलगी खूप मृदू आहे, या धोकेबाज जगापासून अनभिज्ञ आहे. तुम्ही तिची खूप काळजी घ्या. ती खूप नाजूक हृदयाची आहे. आम्ही तिला खूप प्रेमाने वाढवलं आहे आणि आज आपल्या लाडक्या मुलीला विदा करतो. पण तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही तिची काळजी घ्याल. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते, इथपर्यंत की ईशा देखील रडत होती. पण विवानला हे सर्व खूप कंटाळवाणं वाटत होतं आणि तो जितक्या लवकर होईल तितकं लवकर तिथून निघून जाऊ इच्छित होता. तितक्यात सर्व विधी होऊन गाड्या रॉयल मेन्शनकडे निघाल्या आणि कोयलच्या आयुष्यातला नवीन टप्पा आता सुरू होणार होता. गाड्या रॉयल मेन्शनच्या समोर येऊन थांबल्या आणि सर्वप्रथम फुलांनी सजलेली गाडी होती, ज्यात कोयल आणि विवान होते. मीडिया आता बाहेरूनच भरभरून फोटो काढत होती. मागून एका मुलीचा आवाज येत होता, जसे की तुम्हाला माहीत आहे विवान रॉयलचं लग्न झालं आहे, पण ती खुशकिस्मत मुलगी कोण आहे जिने विवान रॉयलशी लग्न केलं. विवानची गाडी थांबली आणि कोयल व विवान खाली उतरले. विवान अजूनही कोणत्याही एक्सप्रेशन शिवाय कोयलच्या जवळ उभा होता. त्यावेळी लेखाजी हळूच म्हणाल्या, चल कोयल बाळा, आपल्या घराच्या आत चल. कोयल आणि विवानचा गृहप्रवेश झाला आणि जसं कोयल आत आली तसं विवान तिथून निघून गेला होता. लेखाजींनी ईशाला पाहून म्हटलं, चल ईशा, वहिनीला तिच्या रूमपर्यंत सोडून ये. आज खूप थकली असेल, उद्या सर्व विधी पूर्ण करू. ईशा कोयलला तिच्या रूमपर्यंत घेऊन गेली, पण या दरम्यान ईशाने कोयलशी काही बोलले नाही किंवा असंही म्हणता येईल की ईशाला कोयलशी काही बोलण्याची हिंमतच नव्हती. कारण जसा ईशाने विचार केला होता कोयल त्याच्यापेक्षा अगदी वेगळी होती. कोयल एक मासूम आणि प्रेमळ मुलगी होती. ईशा कोयलला तिच्या रूममध्ये सोडून पुढे गेली आणि कोयल आता रूम पाहत होती. संपूर्ण रूम ब्लॅक आणि व्हाईट थीमवर सजवलेली होती, इथपर्यंत की पडदे देखील इतके ब्लॅक अँड व्हाईट होते. रूम खूप मोठी होती आणि सौंदर्य असं होतं की जणू एखाद्या राजाच्या महलात असावं. कोयल पूर्ण बेडवर लेहंगा पसरून बसली होती आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं तर ती तिच्या नवऱ्याच्या येण्याची वाट पाहत होती. संपूर्ण रूममध्ये लाल आणि पांढऱ्या गुलाबांनी सजावट केली होती. कोयलच्या आसपास लाखो फूल होते. फुलांशिवाय रूममध्ये काहीच दिसत नव्हतं. मदहोश करणारा गोड सुवास पसरला होता आणि महागड्या दिव्यांनी मंद उजेड दिला होता. रूमचं वातावरण असं होतं की पाहणारा त्याच्या सौंदर्यातच डुबून जाईल आणि कोयल तिथे बसलेली एका राणीसारखी दिसत होती. आता कोयलला झोप येऊ लागली होती.
तिच्या डोळ्यांवर झोप येऊ लागली होती. कोयल एक ठिकाणी सिकडून बसली होती. त्यावेळी रूमचा दरवाजा उघडला आणि विवान आत आला. त्याच्या डोळ्यांमध्ये लालसर रंग होता, जो आणखी आकर्षक वाटत होता. विवानने एक नजर कोयलवर टाकली आणि तिच्या जवळ जाऊन बसला आणि तिच्या घुंगटाने झाकलेला चेहरा पाहू लागला. मग विवानने हळूच कोयलचा घुंगट उचलला आणि तिला पाहिलं आणि मग दुपट्टा मागे फेकला. त्यामुळे दुपट्ट्याचा बारीक वर कोयलच्या कमरेवर लागला आणि तिच्या तोंडून सिसकी निघाली. त्यानंतर विवानने कोयलचा चेहरा पाहून आणि तिला पाहून म्हटलं, तर ही आहे ती सुंदरता ज्यासाठी इतका पडदा होता. कोयलला काहीच समजत नव्हतं, कारण ती अजूनपर्यंत असं समजत होती की पती एक अत्यंत चांगला माणूस असावा, जो आपल्या पत्नीची काळजी घेतो आणि तिला वेदना देण्यापूर्वी हजारदा विचार करतो. पण इथे तसं काहीच नव्हतं. उलट तिच्या नवऱ्याने तिला पहिल्या रात्रीच इजा दिली होती. आणि मग विवान उभा राहून म्हणाला, माझी एक गोष्ट लक्षात ठेव, मी अशा प्रकारच्या मुलींना खूप चांगलं ओळखतो. तू माझ्या आईला फसवलं आहेस, पण माझ्याकडून ही अपेक्षा ठेवू नको, कारण तुझ्या चालाक्या माझ्यावर चालणार नाहीत. तुला खूप आवडतं ना श्रीमंत मुलांना फसवणं? तर अभिनंदन मिसेस कोयल रॉयल, तू यशस्वी झालीस. पण फक्त जगापुढे. या जगापुढे आणि माझ्या मम्मीच्या समोर तू माझी बायको आहेस, पण या खोलीत तू फक्त एक अनोळखी मुलगी आहेस, जिची जागा माझ्या बिछाण्यावर नाही तर त्या सोफ्यावर आहे. आणि जर मम्मीला आपल्यातल्या नात्याबद्दल काही कळालं तर लक्षात ठेव, तो दिवस तुझ्या या घरातला शेवटचा दिवस असेल. कोयल पूर्णपणे शांत बसली होती, कारण तिने लेखाजीला पाहिलं होतं, जी एक खूप चांगली महिला होती. ती काही दिवसांपूर्वीच्या भूतकाळात गेली, जेव्हा कोयलने खूप विनवणी केल्यानंतर तिच्या आईकडून परवानगी घेऊन एका श्रीमंत मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीत गेली होती. कोयल तिथे जाऊन एका वेगळ्या खुर्चीवर बसली होती. त्यावेळी तिच्या बाजूला एक खूप ग्रेसफुल महिला बसली होती आणि तिने तिचं नाव विचारलं. कोयलला समजत नव्हतं की एक अनोळखी व्यक्ती तिच्याशी असे का बोलत आहे, पण ती एक चांगली मुलगी होती, त्यामुळे तिने सगळं सांगितलं. आणि काही दिवसांनी ती महिला कोयलसाठी नाते घेऊन आली आणि तिच्या आईवडिलांनी होकार दिला होता. जेव्हा कोयलला समजलं की तिचे नाते विवान रॉयलसोबत होईल, ज्याला तिने टी व्हीवर पाहिलं होतं, तेव्हा तिला एकच आनंद होता की तिचे नाते चांगल्या घराण्यात होईल, कारण जी मम्मी इतकी चांगली असतील त्यांचा मुलगा देखील चांगला असावाच. पण कोयलच्या सर्व गोष्टींचा उलट अर्थ होता. ना तर विवान लेखाजींसारखा होता, ना त्याच्या बोलण्याची शैली. विवान बिछाण्यावर लटकून झोपला होता. कोयल काही वेळ तिथेच रडत राहिली आणि मग विवानच्या ओरडण्यावर ती सोफ्यावर जाऊन पडली. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.